हिंद सेवा मंडळ सारडा महाविद्यालयाच्या चार एकरवर मोक्याच्या ठिकाणी असणारा सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपये मूल्य असणारा भूखंड माफियांच्या घशात घातला जात असल्याचा आरोप करत किरण गुलाबराव काळे यांनी बुधवारी धर्मादाय कार्यालय अहमदनगर यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. याची प्रत राज्याचे सहधर्मादाय आयुक्त पुणे तसेच राज्याचे धर्मादाय आयुक्त यांना देखील त्यांनी पाठवले असल्याची माहिती दिली आहे. हिंद सेवा मंडळ संस्थेला एकोणीसशे चौसष्ट साली सय्यद हाजी हमीद तकिया ट्रस्ट यांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने त्यांची सावेडी रस्त्यालगत असलेली सुमारे चार एकर जागा शैक्षणिक उपयोगासाठी भाड्याने दिली. आज अखेर ही जागा हिंद सेवा मंडळाच्याच ताब्यात आहे आणि करार पूर्ण होण्यास अद्याप चाळीस वर्षे बाकी आहेत. तरी सदर जागेचा ताबा हा अरुण जगताप आणि हर्षल संतोष भंडारी यांना देण्याबाबत हिंद सेवा मंडळाच्या कार्यकारी समितीमधील काही पदाधिकारी यांना हाताशी धरून तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठराव करण्यात आला आहे, असे तक्रार अर्जात म्हटले आहे. त्यामुळे एकवीस जानेवारी रोजी या जागेचा ताबा जगताप भंडारी यांना देण्यासाठी बोलवण्यात आलेल्या हिंद सेवा मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेत या विषयावर कोणताही ठराव न करण्याबाबत आपण आदेश द्यावा. या सर्व गैरव्यवहाराची आपण निष्पक्ष चौकशी करावी. हा भूखंड माफियांना देणाऱ्या विश्वासावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांच्या आजवरील संस्था व्यवहारांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणीही काळे यांनी तक्रार अर्जात केली आहे.
जी जागा आहे म्हणजे सारडा महाविद्यालयाच्या त्या नाल्याला लागून ते इकडे ह्या अगदी इकडच्या नाल्या लागेपर्यंत ती एवढी मोठी जागा आहे ती, त्याचं व्हॅल्युएशन जे आहे आज मार्केट व्हॅल्युएशन हे जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपयांचं आहे. किंमत किंमत काही छोटी किंमत नाही आहे. पण गंमत अशी आहे की आता ताबा गँग जी आहे शहरातली, यांना ताबा कुठं मारावं कुठं नाही याचं काही भान राहिलेलं नाही. या जागेवर सुद्धा ताबा मारण्याचं मनामध्ये यांच्या यावं ते दुर्दैवी आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.